नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
वाढदिवस सेवा आणि संवेदनशीलतेचा – राजेंद्र आहेर यांच्या संकल्पनेतून समाजाला दिलासा. नाशिक प्रतिनिधी पंकज जैन. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजेंद्र आहेर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामी विवेकानंद बेघर निवारा सेवाश्रम, तपोवन, पंचवटी येथे गरजूंना ब्लँकेट आणि फळांचे वाटप करून एक सामाजिक भान जपणारा उपक्रम राबवण्यात आला. सांस्कृतिक सोहळ्यापेक्षा सेवेचा संस्कार महत्त्वाचा मानत आहेर साहेबांनी वाढदिवसाचे औचित्य साधत समाजातील दुर्बल घटकांपर्यंत माणुसकीचा हात पोहोचवला. यावेळी फेडरेशनचे प्रमुख पदाधिकारी महाराष्ट्र प्रदेश युवा प्रभारी गोविंद सोनवणे, उत्तर महाराष्ट्र युवा प्रभारी पंकज जैन व नाशिक युवा सचिव निलेश मोरे यांनी महत्त्वपूर्ण सहभाग नोंदवला. या सेवाभावी उपक्रमात निराधार बांधवांशी थेट संवाद साधून त्यांची व्यथा ऐकण्यात आली. गरजूंना उबदार ब्लँकेटसह फळ वाटप करून त्यांच्यावर आपुलकीचा शिडकाव करण्यात आला. माननीय राजेंद्र आहेर साहेबांनी आपल्या प्रेरणादायी भाषणात स्पष्टपणे सांगितले, वाढदिवस म्हणजे केक, पुष्पगुच्छ व फोटो सेशन नव्हे, तर गरिबांच्या आयुष्यात आशेचा किरण देण्याची एक संधी आहे. प्रत्येक पदाधिकारी आणि सुजाण नागरिकाने आपल्या आनंदाच्या क्षणांना सामाजिक सेवेचा रंग द्यावा, हाच खरा मानव अधिकार आहे. या उपक्रमाने नाशिककरांसमोर एक सेवेचा ठोस आदर्श ठेवला आहे. आहेर साहेबांच्या नेतृत्वाखाली फेडरेशनने पुन्हा एकदा दाखवून दिलं की खरी मानवता केवळ घोषणांमध्ये नव्हे, तर कृतीत असावी. समाजासाठी समर्पित काम हाच खरा उत्सव आहे. सेवेच्या अशा प्रेरणादायी कार्यात सहभागी होणे हीच काळाची गरज आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.